नमस्कार मित्रांनो, मी देवानंद शेटे भारतीय यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पाणी भरायला आलं तर पहिला पाणी भरून ठेवले. दोन घागरींनी एक हांडा भरलाय, इळभर पुरतंय. 5:30 वाजता आलतो शेतामध्ये. विहिरीची मोटर पण चालू केली. 8 वाजता दारा धरायचं, खाली घासात पाणी चालू आहे, वरी मकात पण चालू आहे थोडं. 9 वाजलेत, करायची ज्वारी काढायला चालू. आणि इथंच ठुलते, पिंडी खाली ठुलते, ती न्यायला आलोय. करायचं चालू आता काढायला. आडवी पल्ली होती तेव्हा बांधली होती ज्वारी. दोन ओळीचे चिपाड बांधले होते, ती उभा राहिली. काय राहिली होती त्याला कंस भरले नाही तर बांधले तेवढ्याला कंस भरले. करतो काढायला चालू. लागली पात दुसरी पण, थोडी राहिली, 8 तास राहिले तर एक पात होईल अजून. पुन्हा संपत्ती ज्वारी उद्या खुडून घ्यायची. राहिलेली पात काढून पुन्हा पाणी प्यायचं. थोड्या वेळानं काढायला चालू करायची. ऊन पण लय लागायले. थोडी राहिली पात, लागली पात काढायला. थोडं थोडं राहिलं ते काढून घ्यायचं. पुन्हा जेवण करून दुसरी पात धरायची.
मकाच्या तुकड्याच्या वरी आहे ज्वारी. झाले जेवण ती. 2:15 वाजले तर बैल पाण्यावर न्यायचे. हिरा उठ. आणि तो मोत्याला. पाणी पाजून ज्वारी चालू चालू करायची काढायला. 12 वाजता पाजले होते पाणी, थोडंच पेलते म्हणून पाण्यावर आणायचे. आणि तो पाण्यावर झाली ज्वारी काढायची. थोडा हरभरा आहे ती काढून घ्यायचं. हे घ्यायचं हरभरं काढून. थोडं आहे. 5 वाजले तर. ज्वारीनं हातासमजे काळे पडलेत. दाट पडलाय कडबा पण, दोघे पण चांगले आहेत. उद्या घ्यायची खुडून लगेच. लुंगे पण चांगली मोठाली इथं. घ्यायचं हरभरा ती काढून आता. बैल पाणी पाजून आणून बांधलेले. मोठाली लुंगी चांगली होते. हरभरा ती काढायचं. ज्वारीचे इथं बाटो खाय थोडं, ती बैलाला चारायले. 5:30 वाजलेत. 5:45पर्यंत चारायचे, जायचे घरी पुन्हा. हिरा इकडे चरायला आहे.